नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण हिवाळा विशेष ओल्या तुरीच्या दाण्यांची अगदी नवीन पद्धतीने भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर बटाटा आणि ओल्या तुरीच्या दाण्यांची ही मिक्स भाजी कशी तयार करायची ते पाहूया. तर इथे मी पाव किलो तुरीच्या शेंगा घेतल्या आणि त्याचे हे दाणे मी इथे काढून घेतलेले. छान मोठे आणि टपोरे असे हे दाणे आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे ह्या दोन शेंगा मी सोलून दाखवते. सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये या तुरीच्या शेंगा अगदी सहज आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतात, मिळतात. तर अशा पद्धतीने ह्या दाण्यांची आज आपण भाजी बनवणार आहोत. नेहमी तीच तीच उसळ किंवा या ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेळा अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता इथे दाणे सोलून तयार आहेत. हे दाणे थोडे जाड आणि टपोरे आहेत, त्यामुळे आपण कुकरमध्ये हे आधी शिजवून घेऊ. कुकरमध्ये हे दाणे घातले. आता यामध्ये साधारण अर्धा ग्लास मी पाणी घातलं. कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मीडियम टू फुल फ्लेमवर आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या घेऊन दाणे अगदी मऊ शिजवायचे. तर हे दाणे कुकरमध्ये शिजत आहे तोपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे साधारण अर्धा इंच आलं, दहा बारा लसूण पाकळ्या, एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये पाण्याचा वापर न करताना आपल्याला हे वाटण असं तयार करून घ्यायचं आहे. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलं. यामध्ये तीन तमालपत्र घालते आहे, अगदी लहान आकाराचे आहेत हे बघा. आणि आता लगेच यामध्ये आपण हे तयार केलेलं वाटण घालणार आहोत. जर तुम्हाला असं वाटण तयार करायचं नसेल तर अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घालू शकता तुम्ही आणि टोमॅटोची प्युरी किंवा पेस्ट तयार करून ती वापरली तरी चालेल. आता यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर इथे एक ते दीड चमचा रो रेग्युलर रोजचं लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घातली छान रंग येण्यासाठी म्हणून इथे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. आता घालून घेतलेले सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि आता हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, परंतु यासोबतच आपण बटाटासुद्धा यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे आहेत, त्यावरची साल काढून थोडे जाडसर असे मी हे बटाटे कापून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि या मसाल्यासोबतच आपण हा बटाटा शिजवून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. दोन ते तीन मिनटं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे मसाला करपायला नको. तर तुम्हाला जर असा कच्चा बटाटा वापरायचा नसेल, अगदी झटपट तुम्हाला भाजी करायची असेल तर तुरीच्या दाण्यांसोबतच तुम्ही इथे दोन बटाटे शिजवून किंवा उकडलेले वापरले तरी चालतील.
तर उकडलेले बटाटे वापरत असाल तर आधी मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी बटाट्याची फोड चेक केलेली आहे, तर अर्धवट बटाटा इथे व्यवस्थित असा शिजलेला आहे. खूप जास्त आपल्याला इथे बटाटा मऊ करायचा नाही, कारण जी उरलेली कसर आहे ती भाजी शिजत असताना बटाटा व्यवस्थित शिजला जाईल. आणि आता इथे मसालासुद्धा छान तयार झालेला आहे, बटाटासुद्धा अर्धवट शिजलेला आहे आणि हे दाणेसुद्धा कुकरमध्ये मी व्यवस्थित मऊ असे छान शिजवून घेतले. आता हे शिजवून घेतलेले दाणे आपल्याला इथे घालायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आणि थोडासा गरम मसाला मी इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला जशी हवी तशी ही भाजी तुम्ही पातळ घट्ट करू शकता. आता व्यवस्थित पाणी मिक्स करायचं आहे आणि या भाजीला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आता ही भाजी थोडी घट्ट आहे, शिजल्यानंतर सुद्धा ही थोडी घट्टच होईल म्हणून मी ते थोडं पाणी वाढवलेलं आहे, कारण थोडी मला अशी पातळसर अशी ही भाजी हवी आहे, खूप जास्त घट्ट नको. आता भाजीला छान उकळी आलेली आहे. दोन ते तीन मिनटं ही भाजी छान शिजल्यानंतर अगदी मस्त झटपट तयार होते. भाजीवर हलकी हलकी तरीसुद्धा आलेली आहे आणि आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि अगदी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने ही तुरीच्या दाण्यांची बटाट्यासोबत मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहे. ही आता आपण सर्व करायला घेऊया. तर ही भाजी तुम्ही पोळी पराठ्यासोबत सर्व करू शकता, पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि भातासोबत तर मस्तच लागते. तर या थंडीच्या सीझनमध्ये एक वेळा या पद्धतीने ही ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.